सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. भगत सिंग का नारा है, अरे भगत सिंग का नारा है, भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस अजित शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस अजित शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अदानीच्या घशात खदानी घालणारा जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डाव्या संघ
मंडळी, खरं तर इथं प्रमुख प्रमुख लोक एकत्रित यावेत यासाठीची बैठक आमची मागच्या आठवड्यामध्ये झाली होती आणि त्याच धर्तीवर आज आपण इथं छोट्या खाली निदर्शनाचा कार्यक्रम केलेला आहे. खरं तर जनसुरक्षा कायदा कशासाठी आणला ही तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्हाला सर्व ज्ञात असणारी सर्व मंडळी, म्हणूनच आपण इथं आज आंदोलन करतो. मात्र याच्यामध्ये देखील आपल्याला सर्वसामान्य लोकांमध्ये गावगाव जाऊन जनजागृती करून हे कायदा कसा सर्वसामान्याच्या पट्ट्यावर पडलेला आहे, हे किती नुकसानीच आहे हे आपल्याला गावागावामध्ये जाऊन सांगावं लागणार आहे आणि हे सर्वसामान्य लोकांना सांगावं लागणार आहे की हा कायदा तुमचा डाव्यासाठी, आंबेडकरीवादी लोकांसाठी नाही, तर या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या NGO असतील, छोट्या मोठ्या पक्ष संघटना असतील, याच्यासाठी यांच्यावर लागलेलं हे एक वरदंड आहे. म्हणून हे त्यांनी स्वतःचे काही हा कायदा केलेला हे जाऊन सांगावं लागणार आहे. खरोखर सगळे जण जे सहभागी झाले त्यांचे सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझं लांबच चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत, लाल सलाम.
एक शेवटी आपण बाळासाहेब मोरेंना एक 2 मिनिटात ऐकू.